नमस्कार, मी सारिका आणि CHOTI SI ASHA या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. छानसा व्हिडिओ घेऊन तुम्हाला मी येत आहे, पण नेहमीसारखाच 2 मिनिटाचा ऑफरचा व्हिडिओ तुम्हाला मी टाकत आहे. तर आजपासून चालू होत आहेत ब्युटीवर ऑफर, तरीसुद्धा बॉटल आणि नवग्रह चौकी याच्यावर ऑफर 5 तारखेपर्यंत चालू ठेवणार आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे आमचे पगार 5ला होता, तर ताई 5 तारखेपर्यंत चालू ठेव, म्हणून 5 तारखेपर्यंत तुम्हाला बॉटल, नवग्रह चौकी किंवा फ्रेम या गोष्टी तुम्हाला ऑफरमध्ये मिळू शकतात. तर चला, आज मस्तपैकी आले वटसावित्री जवळ, त्याच्यासाठी आपल्याला मेकअपची गरज आहे किंवा रोजच्या ह्याच्यासाठी सुद्धा मेकअप नो मेकअपची गरज असते. त्यासाठी बीबी क्रीम किंवा सीसी बीबी क्रीम किंवा सीसी क्रीम याचा वापर आपण सहसा करत असतो. तर याच प्रकारे एकदम मस्तपैकी तुम्हाला light weight no makeup look दिसेल अशी ही बीबी क्रीम, त्याचप्रमाणे ही सीसी क्रीम वर ऑइल कंट्रोल आहे तुमच्या चेहऱ्याला आणि वर ह्याच्यामध्ये SPF आहे. म्हणजे जरी तुम्हाला वाटलं की आपल्याला हे नाही वापरायचं, सनस्क्रीन नाही वापरायचं, तरीसुद्धा ह्याच्यामध्ये SPF 15 आहे, तशी तुम्ही वापरू शकता. त्याचप्रमाणे ही आहे. तर आजची ऑफर काय आहे, तर तुम्हाला एका बीबी क्रीमवर एक 100 रुपयाची जेली लिपस्टिक ही बिलकुल फ्री मिळणार आहे. तर या दोघांची किंमत तुम्हाला जर हवी असेल तर चटकन यायचं आणि वरती दिलेल्या नंबरवरती मला प्राईज विचारायची. तर ही बीबी क्रीम दिसती कशी, तर ही बीबी क्रीम दिसती या सुंदर अशा ट्यूबमध्ये, एकदम ब्रँडेड, कुणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आणि वर कॉलेज गर्ल असू दे, आपण हाऊस वुमन असू दे, अगर काही असू दे, थोडंसं चेहऱ्याला आपल्याला जर फाउंडेशन आपण हे बीबी क्रीम जर आपण लावली तर आपले डार्क सर्कल असो किंवा आपल्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचं आणखीन काही असो, तर ते सगळे डाग लपले जातात आणि आपण सुंदर दिसतो. तर अशी ऑफर परत येणार नाही. या ब्रँडची तुम्हाला एवढ्या कमी दरामध्ये कुठं काही मिळणार नाही. तर चटकन या आणि मला पटकन किंमत विचारा. जेली लिपस्टिकसुद्धा कलर बदलणाऱ्या लिपस्टिक आहेत ह्या. तुम्ही जे ओठाला लावल्यावर एकदम लाईट वेट दिसतात आणि नंतर त्याचा कलर टिंटेड नुसता असतो. ज्यांना लिपस्टिक आवडत नाही त्यांच्यासाठी आणि मुलींसाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. ओरिजिनल कलर जो ओठाचा असतो तो त्याप्रमाणे होतो. तर यावर पण ऑफर आज आहे. त्याचप्रमाणे ही सीसी क्रीमसुद्धा दोघांच्या किमती सेम आहेत. किमती फक्त वरती दिलेल्या नंबरवरती येऊन विचारा. त्याचप्रमाणे याच्यावर सुद्धा मिळणार आहे एक जेली लिपस्टिक फ्री. जेली लिपस्टिकची किंमत आहे 100 रुपये. ज्यांना नुसत्या अशा जेली लिपस्टिक खरेदी करायच्या असतील तर त्यांना 100 रुपये आणि बीबी क्रीमची किंमत ही मी तुम्हाला वरती दिलेल्या नंबरवरती सांगणार आहे. तर चटकन उठा आणि दोन्ही हे करा. बीबी क्रीमची ट्यूबसुद्धा एवढी सुंदर आहे. त्याचप्रमाणे यातसुद्धा SPF आहे आणि Low coverage, very nice coverage आहे की तुम्हाला वाटणार पण नाही तुम्ही मेकअप केला आहे. डेली यूजला अतिशय उत्तम आहे. दोन्ही BB पण CC पण दोन्ही क्रीम अतिशय उपयुक्त तुम्हाला आहेत. ही तर 9 in 1 आहे, म्हणजे तुमचं फाउंडेशनचं पण काम करेल, कन्सिलरचं पण काम करेल, पावडरचं पण काम करेल, सगळंच काम करेल. एवढीही सुंदर आहे. तुमच्या कलरचा फक्त स्किन टोन मला सांगायचा, मी बरोबर तुम्हाला त्या नंबरची BB CC cream देणार आहे. मात्र लिपस्टिकमध्ये तुम्हाला कुठली चॉईस नाही आहे, कारण त्याचे कलर तसेच येतात सगळ्याचे परत, त्यामुळं एक जेली लिपस्टिक त्याच्यावर तुम्हाला ही फ्री मिळेल. ही आजची पहिली 1 जूनची ब्युटी ऑफर आहे. ही आजच्याच दिवस राहील. आज रात्री 12पर्यंत जे पैसे पे करतील त्यांच्यापुरतीच ही ऑफर राहील. उद्या ब्युटीवर दुसरी ऑफर असणार आहे. ब्युटीवर ऑफर मी महिनाभर नाही ठेवणार आहे, तर प्रत्येक दिवसाची ऑफर ठेवणार आहे. त्यामुळे आजच्या आज आपल्याला जर वटसावित्रीला 4 माणसांमध्ये छान दिसायचं असेल किंवा तुम्ही जर अजून वापरायला सुरुवात केली नसेल पण तुमच्या चेहऱ्यावर डाग यायला सुरुवात झाली असेल आणि ते लपवावे तुम्हाला वाटत असतील तर BB CC क्रीमचा उपयोग जरूर करा. तर चला, चटदिशी उठा आणि पटदिशी बुकिंग करा.